Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सप्तशृंगीगड घटस्थापनेच्या पूर्वसंध्येला ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी. आद्य स्वयंभू भाविकांची शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर ज्योत घटस्थापनेच्या पूर्वसंध्येला ज्योत घेणाऱ्या भाविकांची मांदियाळी बघायला मिळाली. खानदेश सह अन्य प्रांतातील भाविक मोठ्या प्रमाणात गडावरून ज्योत घेऊन जाताना दिसून येत होते. कळवण, देवळा, सटाणा परिसरातील भाविकांचीही ज्योत घेण्यासाठी एकच गर्दी केली होती. दिवसभर ज्योत घेणारे भाविक मशाल पेटवत श्री भगवती मंदिरातून बाहेर पडत होते. सोमवार दिनांक बावीस रोजी श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट या विश्वस्त संस्थेच्या कार्यालयात श्री भगवतीच्या आभूषणांचे पूजन विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त सत्र न्यायाधीश अभय लाहोटी यांच्या हस्ते सपत्नीक केली जाणार आहे. त्यानंतर ट्रस्टच्या मुख्य कार्यालयातून श्री भगवतीच्या आभूषणांची सवाद्य मिरवणूक काढत हे आभूषणे मंदिरात नेण्यात येणार आहेत. पहिल्या माळेची देवीची पंचामृत महापूजा सकाळी सात ते नऊ वाजे दरम्यान प्रधान व जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी यांच्या हस्ते सपत्नीक संपन्न होणार आहे. त्यानंतर मंदिरात घटस्थापना केली जाणार आहे. यावेळी ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम, ॲडव्होकेट दीपक पाटोदकर, तहसीलदार रोहिदास वारुडे, मंजोत पाटील, डॉक्टर प्रशांत देवरे, भूषणराज तडेकर यासह विश्वस्त संस्थेचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबडे उपस्थित राहणार आहेत. उत्सव कालावधीत विश्वस्त संस्थेच्या अन्नपूर्णा प्रसादालयात भाविकांसाठी मोफत महाप्रसादाचे आयो महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. उत्सव कालावधीत श्री भगवती मंदिर दर्शनासाठी चोवीस तास खुले राहणार आहे. भाविकांची निवासासाठी गैरसोय होऊ नये म्हणून त्या दृष्टीने शिवालय परिसरात वॉटरप्रूफ निवास शेड उभारण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण नांदुरी, किरण अहिरे, नांदुरी.
मी भगवा राजा तरुण मित्र मंडळ येसगाव इथून आलेलो आहे. येसगाव खिर्डी गणेश असं आमचं अ, दोन्ही गावाचं हे म- मित्रमंडळ आहे. तर आम्ही साधारणपणे आमच्या इथून दुपारी बारा वाजता निघलो होतो. तर आता आमचं दर्शन होऊन आमचे बाकीचे अ, मंडळातले मित्रमंडळ ते गडावर आहे आणि आम्ही पाच जण हे ज्योत घेऊन आता खाली आलेलो आहे.
किती वर्ष आहे तुमचं?
अ, साधारणपणे आमचं हे विसावं वर्ष आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.